सर, कांद्याच्या दराबाबत तुम्ही दिल्लीला गेला होता, परंतु काही तसे काय अजून काही दर वाढलेले नाही, नक्की काय घडलं?
मागे जेव्हा ड्युटी लावली तेव्हा आम्ही तिकडे गेलो होतो, तेव्हा नाफेड आणि NCFच्या माध्यमातून 24 रुपयांची खरेदी करण्याचं ठरवलं आणि तेव्हापासून मार्केटमध्ये थोडासा उठाव झाला, पण ते 24 रुपयाच्या खरेदीमध्ये पण चांगला अनुभव शेतकऱ्यांना आला नाही. आणि यंदाची निर्यात बंदी झाली तेव्हा केंद्र सरकारचा हा निर्णय हा निश्चित प्रकारे चुकलेलाच आहे, हे ठामपणे शेतकऱ्याचं लोकप्रतिनिधी म्हणून ते नमूद केलं. मी जेव्हा जेव्हा दादांशी संपर्कात जाईन तेव्हा तेव्हा त्यांना सांगितले की कांद्याच्या बाबतीत तुम्हाला ठोस भूमिका घ्यावी लागेल. त्यांनीही वरच्या केंद्रीय नेतृत्वापर्यंत ते पोहोचवलं. त्याच्यामध्ये अंशतः काहीतरी त्यांनी उचलले आहे. मी व्यापाऱ्यांशी रोज सगळे बोलतोय. तो कांद्याचा आता 15 रुपयापासून 20 रुपयापर्यंतचा दर आता थोडासा गेलेला आहे आणि अजूनही शेतकऱ्यांच्या प्रती आणि त्यांचा भाव चांगला होण्याकरता दादा त्याच्या पाठीमागे सातत्याने केंद्र सरकारच्या कोऑर्डिनेशनमध्ये आहेच. आणि JUNNAR तालुक्यातला बहुतांश येता इकडचा कांदा, आता इकडचा बऱ्यापैकी कांदा निघतोय, पण आता निघायला सुरुवात झाली आणि त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना निश्चित प्रकारे होईल. मला हेच सांगायचं आहे की एखादा सरकार जेव्हा शेतकऱ्यांच्या विरोधी काही जर धोरण किंवा ते जर आखत असेल तर शेतकऱ्यांच्या प्रश्न मांडणारा तिथं नेता पाहिजे आणि तो त्यांच्याबरोबरचा पाहिजे. विरोधातला राहून नुसतं तिथं बोलणं आणि मी आवाज उठवला आणि मी हे केलं तरी त्यांनी केलं नाही, याच्यात राजकारणात करण्यात काय अर्थ नाही. दिवसा वीज मिळली पाहिजे त्याच्यासाठी मोर्चे काढणं याला काय अर्थ नाही. दिवसा वीज मिळेल कशी याच्यावर मार्ग काढा ना. मग दिवसा वीज कशी मिळेल याच्यावर दादाने मार्ग काढलाय. म्हणून कांद्याचा प्रश्नाच्या बाबतीत इथून पुढच्या शेतकऱ्यांना नुकसान नाही पोहोचलं पाहिजे याच्याकरता सरकारबरोबर राहून आपल्याला चांगल्या पद्धतीने काय करता येईल ह्या दृष्टिकोनातून पुढं केलं गेलं पाहिजे असं या मताचा मी आहे.
जे अमोल कोल्हे जे कांद्याबाबत आवाज उठवतात ते खरोखर राजकारण की खरोखर शेतकऱ्यांचं?
कसं आहे, आवाज उठवला त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदनच आहे, पण त्याच्यावरून मार्ग कसा काढता येईल किंवा त्याच्यातून आपल्याला काय काय पुढे नेता येईल किंवा हे सगळ्या गोष्टी काय करता येईल ते आदरणीय दादा करतात. संकल्पना मांडणं, आवाज उठवणं हे कोणी करू शकतं, हे करू शकतो, पण मार्ग काढणारा आणि त्याच्यामध्ये शाश्वतीने पुढे नेणारा नेतृत्व कोण असेल तर ते आदरणीय अजितदादा आहे.
पण निर्यात बंदी उठली आहे, सरकारनेच बसवलं ना. निर्यात बंदी उठलीच नव्हती.
काय काय
3 मार्चपर्यंत निर्यात बंदी असताना सरकारने अगोदर घोषणा केली निर्यात बंदी उठवली म्हणून.
अहो, मी तुम्हाला हेच सांगतोय की 31 मार्चपर्यंत निर्यात बंदी होती. आता काल परवा अंशतः काही निर्यात बंदी उठवलेली आहे. आता ती निर्यात बंदी उठवली त्याच्यामुळं थोडासा शेतकऱ्यांचा मालाला थोडासा भाव मिळाला आहे, पण अजूनही तुमच्या मताशी मी सहमत आहे, शेतकऱ्यांच्या मताशी मी सहमत आहे, अजूनही निर्यात बंदी एवढ्याच पुरतं नाही, ती जास्तीची उठली पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळेल. याच्याकरता आम्ही सरकार त्याच्यामधला आम्ही आता पार्ट असल्यामुळं आम्हाला तिथं बोलणं आणि तिथं करणं आणि आमच्या आवाजाला किंवा आमच्या नेत्याच्या याला तिथं से आहे, पण त्या दृष्टीने आम्ही काम करणारच.
दुधाचा प्रश्न पण आहे, त्याबाबत बी मार्ग निघत.
दुधाचा प्रश्नाच्यासाठी सरकारने 5 रुपये अनुदान द्यायचं ठरवलं. त्याच्यामध्ये अनेक जाचक अटी अशी लोकांनी जेव्हा निदर्शनास दिलं, ते अटी पण दूर करून द्यायसाठी केलेलं आहे. हा सरकारमुळं झालेला नाही. एक्सेस मिल्क ह्या डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ह्या दरवर्षीचा तो अनुभव येतो आणि पावडरचं दूध खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाजारात येतं किंवा ह्या सीझनमध्ये दुधाचं प्रोडक्शन पण जास्त होतं, म्हणून एक्सेस ऑफ मिल्क आणि पावडरचं पण हे सगळे बाजारामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठ असल्यामुळं हा काही सरकारचा दोष नाही त्याच्यामध्ये, पण तरीसुद्धा सहानुभूतीपूर्वक विचार करून सरकारच्या माध्यमातून 5 रुपये अनुदान द्यायचं काम केलेलं आहे. आता प्रायव्हेट जे दूधवाले आहेत यांना तर काय अनुदान देऊ शकत नाही. जे प्रायव्हेट दूधवाल्याने त्यांनी त्यांचा विचार केला पाहिजे. सरकारी यंत्रणेमार्फत जिथे जिथे आहे तिथे देत आहेत.